नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आणि तो म्हणजे कर्जमाफी का होत नाही. पुन्हा एकदा सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या बाबतीत वाटाण्याच्या अक्षता लावल्या असं म्हणायला काही हरकत नाही. कारण निवडणुकीपूर्वी सध्याच्या ज्यांचं शासन आहे त्यांनी कर्जमाफी करू असं सांगितलं होतं. निवडणुकीपूर्वी अनेक पक्ष अशा आपल्या घोषणा देत असतात, परंतु जेव्हा प्रत्यक्षात सरकार निवडून येतं त्यानंतर सरकारची भूमिका बदलते, हे आपल्याला अनेक गोष्टींवरून आता लक्षात आलेलं आहे. सध्या राज्याची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकत नाही असं सरकारतर्फे सांगण्यात येतं. परंतु हे मात्र लक्षात येत नाही की यापूर्वीसुद्धा हेच सरकार होतं आणि त्यांना हे माहीत नव्हतं का की आपल्या राज्याची परिस्थिती इतकी वाईट आहे. आणि जर खरोखर राज्याची परिस्थिती तशी नव्हती तर मग आपल्या जाहीरनाम्यामध्ये तसे आश्वासन का दिलं होतं, हा खरं म्हणजे महत्त्वाचा प्रश्न आहे. यावरून आता असं लक्षात आलं आहे की सरकारच्या ज्या घोषणा असतात, म्हणजे कोणतेही पक्ष असो, म्हणजे निवडणुकीपूर्वी जे काही घोषणा दिल्या जातात त्या प्रत्यक्षात आणल्याच पाहिजे असं काही नसतं. आता हे यावरून सिद्ध झालेलं आहे आणि याचा अनुभव यापूर्वी अनेकदा आलेला आहे. केंद्रातसुद्धा अमित शहा यांना कर्जमाफीबद्दल विचारलं होतं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की हा आमचा चुनावी जुमला आहे. आणि तशीच परिस्थिती जर बघितली तर आता ही महाराष्ट्राची सुद्धा आहे. कारण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जे अर्थमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की एकतीस मार्चपर्यंत तुम्ही कर्जाची परतफेड करा. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर कोरडवाहू शेतकरी आहे, सिंचन नसलेलं क्षेत्र हे मोठ्या प्रमाणावर आहेत आणि अनेक जे शेतकरी आहेत त्यांचं पीक कर्ज हे पन्नास हजार, साठ हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार, लाख, दीड लाख आणि फार फार तर दोन लाखापर्यंत आहे. आणि जे काही मोठे शेतकरी त्यांचं तीन लाख, पाच लाख वगैरे असं पीक कर्ज असतं. आता हे एक वेळ आपण मान्य केलं की चला बाबा राज्याची परिस्थिती समजा चांगली नाही आहे, परंतु जे काही छोटे शेतकरी आहेत त्यांना मात्र ज्यांचं कर्ज एक दीड लाखापर्यंत आहे त्यांना कर्जमाफी या सरकारने करायलाच पाहिजे होती. कारण हे जे छोटे शेतकरी आहेत ज्यांचं कर्ज छोटं आहे या शेतकऱ्यांना आता कर्ज जर भरलं नाही तर बँका पुन्हा उभं करणार नाहीत आणि या शेतकऱ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर आहे. मोठ्या शेतकऱ्यांना समजा बँकेने कर्ज दिलं नाही तर ते बायकोच्या नावावर, मुलाच्या नावावर, सुनेच्या नावावर असं कर्ज काढू शकतात, पण छोट्या शेतकऱ्याला मात्र त्यामध्ये अडचणी येऊ शकतात. आता याचं होणार असं आहे की जो छोटा शेतकरी आहे कर्जमाफी जर झाली नाही तर तो परत एकदा सावकाराकडे जाईल आणि सावकाराकडे गेल्यानंतर आजपर्यंत आपण बघितलेलं आहे अनेक जमिनी म्हणजे मोठ्या प्रमाणावर जमिनी या सावकारांनी गिळलेल्या आहेत आणि तशीच परिस्थिती पुन्हा एकदा होऊ शकते. कर्जमाफी होणार नाही असं जेव्हा शेतकऱ्यांचं लक्षात आलं तेव्हा आता शेतकरी अतिशय अस्वस्थ झालेले आहेत. आता अनेक ठिकाणी शेतकरी आक्रमक होताना सुद्धा दिसत आहेत. खरं तर यावेळी शेतकरी हा गाफील राहिला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण केंद्रामध्ये जे सरकार आहे त्यांचं सरकार राज्यामध्ये आहे आणि त्यामुळे कदाचित हे सरकार आपल्याला कर्जमाफी करू शकेल, त्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर या सरकारला मतदान केलेलं आहे असं सध्याच्या निवडणुकीच्या चित्रावरनं, म्हणजे जे निवडून आलेली मंडळी आहे त्याच्यावरनं आपल्याला लक्षात येतं. शेतकरी गाफील राहिले म्हणजे की शेतकऱ्यांना असं वाटत होतं की निदान शेवटच्या दिवसापर्यंत जे अधिवेशन चालू आहे तर शेतकरी कर्जमाफीचा विषय येईल किंवा त्या संदर्भात काहीतरी चर्चा होईल किंवा कधीतरी कर्जमाफी करू असा काहीतरी ठोस निर्णय घेतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती. त्यामुळे शेतकऱ्यांचा जो काही असंतोष होता तो पाहिजे तेवढा प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये दिसला नाही किंवा विरोधी पक्षाने जे काही सरकारला धारेवर धरलं, जाब विचारले किंवा जे काही अनेक प्रश्न विचारले गेले किंवा जे काही छोटे मोठे आंदोलन झाले त्याचा फार मोठा परिणाम झाला नाही असं यावरून लक्षात येतं. कर्जमाफी होईल अशी आशा असल्यामुळंच शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर असंतोष दिसला नाही किंवा मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभं राहिले नाही असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही, कारण या सरकारवर शेतकऱ्यांचा विश्वास होता. परंतु अधिवेशन संपल्यानंतर जेव्हा सांगितलं जातं की तुम्ही कर्जाची परतफेड करा, आता कर्जमाफी होणार नाही, राज्याची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, तेव्हा मात्र आता शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं कर्जमाफी होणार कधी. खरं म्हणजे शेतकऱ्यांनी अधिवेशन काळामध्ये मोठ्या प्रमाणावर मोर्चे आंदोलनं करायला पाहिजे होती. तुम्हाला सांगतो, जर शेतकऱ्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोड्या प्रमाणात जरी सरकारचं लक्ष वेधून घेतलं असतं आणि शेतकऱ्यामध्ये प्रचंड असंतोष आहे आणि कर्जमाफी आपल्याला करावीच लागेल एवढा दबाव खरं म्हणजे राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचला नाही आणि त्यातल्या त्यात या सरकारकडे मोठ्या प्रमाणावर बहुमत असल्यामुळं आमचं काही कोणी वाकडं करणार नाही असाही उद्देश कदाचित असेल आणि त्यामुळे कर्जमाफीच्या विषयाकडं एवढं फारसं लक्ष गेलेलं नसावं असं मला वाटतं. सरकारमधले जे काही वरिष्ठ मंत्री वगैरे आहेत, जे काही पदाधिकारी आहेत ते सांगतात की आम्ही कर्जमाफी करणारच आहोत, पण कधी करणार याबद्दल काही ठोस सांगत नाही किंवा राज्याची परिस्थिती सुधारल्यावर आम्ही करू असं सांगतात. तसं पाहिलं तर जर समजा छोटे जे पीक कर्जधारक आहेत त्यांना कर्जमाफी करायचं असेल तर फार मोठा काही तिजोरीवर लोड पडणार नाही किंवा एखादा छोटा मोठा प्रकल्प थोडा मागे ठेवला आणि शेतकऱ्यांना जर दिलासा दिला तर मला असं वाटतं त्याच्यामुळं काहीतरी शेतकऱ्यांना थोडासा आधार मिळेल. आता एकंदरीत विचार जर केला तर साधारणतः दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपर्यंत कर्जमाफी होईल का नाही म्हणजे अशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्याला कारण असं आहे की आता दोन हजार पंचवीस वर्ष असं निघून जाईल आणि दोन हजार सव्वीस वर्ष करू, हे करू, ते करू असं होत जाईल आणि दोन हजार सत्तावीस साली आम्ही आता कर्जमाफी करणार आहेत असं मोठ्या प्रमाणावर चर्चा होईल वगैरे आणि दोन हजार अठ्ठावीस सालामध्ये मात्र कर्जमाफी होईल किंवा त्या दिशेने पावलं उचलले जातील. कारण आता शासनाला किंवा शासनकर्त्यांना हे माहीत झालेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली की शेतकरी मागचं सगळं विसरून जातात आणि आत्ता कर्जमाफी करून काही फायदा होणार नाही. कदाचित त्यामुळं कर्जमाफीचा विषय फारसा गांभीर्याने घेतला जात नाही. परंतु याचे जे पडसाद आहे त्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मात्र दिसून येतील. शेतकऱ्यांना जर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत थांबायचं नसेल तर शेतकऱ्यांना खरं म्हणजे एकजूट व्हायला पाहिजे. जे कोणी नेतृत्व करतील त्यांच्या नेतृत्वाखाली एकत्र यायला पाहिजे आणि जो काही शेतकऱ्यांचा दबाव आहे, एक दबाव गट निर्माण झाला पाहिजे आणि शासनाला तसं वाटलं पाहिजे की आता काही खरं नाही, आपल्याला कर्जमाफीसाठी काहीतरी पर्याय शोधावा लागेल. तेव्हा मात्र सरकार काहीतरी निर्णय घेईल आणि आगामी काळामध्ये म्हणजे लवकरात लवकर कर्जमाफी होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. परंतु त्यासाठी कुठंतरी एखाद्या ठिकाणी आंदोलन झालं किंवा एखाद्या जिल्ह्यामध्ये आंदोलन झालं किंवा एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता किंवा एखादा पदाधिकारी करता असं करून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही असं सध्याचं चित्र आहे. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून असंतोष नुसता प्रकट करून चालणार नाही, तर तो प्रत्यक्षात दिसला पाहिजे. आणि जोपर्यंत शासनापर्यंत हा दबाव, हा असंतोष आणि ही जी अस्वस्थता पोहोचत नाही तोपर्यंत सरकार काय हालचाल करील असं काही वाटत नाही. आपला जो शेतकरी आहे तो अनेक गटातटामध्ये विभागलेला आहे, अनेक पक्षांमध्ये तो विभागलेला आहे, अनेक संस्था संघटनांमध्ये तो विभागलेला आहे. त्यामुळे या सर्वांनी एकत्र येऊन एक असा चांगला लढा जर दिला तरच काहीतरी कर्जमाफीच्या दृष्टीने हालचाली होतील. त्यामुळे शेतकरी बांधवांना खरोखर विनंती आहे का त्यांनी सगळ्यांनी संघटित होऊन कोण काय करतं, कोण कोणत्या पक्षाचा, कोण कोणत्या संस्था संघटनेचा हे विसरून शेतकऱ्यांना कर्जमाफी कशी होईल, शासनाने जे काही आश्वासन दिलेलं आहे ते त्यांना कसं पूर्ण करायला लावता येईल या दृष्टीने जर प्रयत्न केले तर मला असं वाटतं ते सुद्धा काही अशक्य नाही. शेवटी हा लढा शेतकऱ्यांनाच लढावा लागणार आहे. आगामी काळामध्ये ज्या काही निवडणुका येतील त्यामध्ये शेतकरी त्याला जे काही उत्तर द्यायचं आहे ते देणारच आहेत. परंतु लोकसभेच्या वेळेला शेतकऱ्यांनी जे दाखवून दिलं ते मात्र विधानसभेच्या वेळेला झालं नाही. कारण शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आशा होती की हे सरकार आपल्याला कर्जमाफी देईल, परंतु तसं न झाल्यामुळं कदाचित दोन हजार अठ्ठावीस साली कर्जमाफी झाली तरी या सरकारला पुढची निवडणूक जिंकणं अवघड होऊ शकतं. कारण देशामध्ये जो शेतकरी आहे तो जर एकवटला तर मला असं वाटतं की राज्यकर्त्यांची परिस्थिती फार बिकट होईल. अनेक छोटे मोठे शेतकरी राज्यामध्ये आहेत आणि त्यांचं छोटं पीक कर्ज आहे, त्यांना शासनाने ते पीक कर्ज माफ करून दिलासा दिला पाहिजे, नाहीतर ही मंडळी परत सावकारीच्या ओझ्याखाली दबली जातील आणि आत्महत्येचं प्रमाण वाढेल का काय अशी चिंतासुद्धा निर्माण होऊ शकते. त्यामुळे माझी सरकारला एक विनंती आहे का त्यांनी कमीत कमी पीक कर्जाबाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा, शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देऊन शासनाने शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही आमची माती आमची माणसं या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.